सहज विचारलं की काय परिस्थिती आहे? जे उत्तर सगळीकडे मिळतं ते मला इथे पण मिळालं. इथे मला शेतकरी बांधव किती जर हात वरती करून दाखवा. सगळे तुम्ही शेतकरी आहात? खोटे शेतकरी नाहीत ना, खरे शेतकरी आहेत? पक्षांनी बोलवलेले शेतकरी नाहीत ना, खरे शेतकरी ओरिजिनल? म्हणजे मिंदींसारखे नाही आहेत ना तुम्ही, ओरिजिनल आहात. आज जे मला उत्तर मिळालं तेच मी तुम्हाला विचारतोय. आपल्या शेती जी चाललेली आहे सगळं काही नीट आहे का, बरं आहे का? हे पन्नास खोकेवाले जसं एकदम ओके बोलतात तसं सगळं काही एकदम ओके आहे का? का नाही ओके? शेतमालाला भाव आहे, महागाई आहे, परवडतं सगळं? आता मला तुम्ही सांगा, आम्ही जेव्हा शहरात एखादा भाजीपाला घ्यायला जातो, फळ घ्यायला जातो किंवा काही तुमच्या शेतातलं घ्यायला जातो, थोडी जर किंमत इकडे तिकडे झाली की आम्ही बोंबाबोंब सुरू करतो, हे सगळं महागलंय, ते सगळं महागलंय. पण तुम्ही जेव्हा बोलता की खतावर जीएसटी आहे, खताचा भाव वाढ खताचा भाव वाढत चाललाय, कोणी तुमचं ऐकतंय का? गेल्या दोन वर्षात परिस्थिती जी बिकट होत चाललेली आहे, काल परवाकडेच मी वाचत होतो, काही काही जिल्ह्यांमध्ये तर जणू काय प्रत्येक आठवड्यात एक आत्महत्या होते. पण ही सगळी परिस्थिती पाहून तुमच्याकडे कोणीतरी सांगायला तरी येते का सरकारमधून की बाबा आमची आम्ही तुमच्या सोबत आहोत? या राज्याचे कृषी मंत्री कोण आहेत ऐकलंत का कोणी? नाव माहिती का? पाहिलंय का कधी? आपल्या जिल्ह्यात आलेत का? तालुक्यात आलेत का? बांधावर आलेत का? कधीच नाही आले. आता येतील निवडणूक आले की घराघरा फिरतील, मग काहीतरी माझा लाडका शेतकरी अशी योजना काढतील. पण हे सगळं जे चालू आहे हे ह्याची तुलना आपल्या दोन वर्षाबरोबर करा, अडीच वर्षाबरोबर करा. आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री बनले होते, लगेचच त्यांनी कर्जमुक्ती जाहीर केली. दोन लाखापर्यंत ज्यांची कर्ज या महाराष्ट्रात होती, ज्या शेतकऱ्यांची कर्ज होती, ती कर्जमुक्त करून दाखवली. हे आपलं सरकार होतं. खरं बोलतो ना मी, खोटं बोलतोय का? खरं आहे ना मी बोलतोय तो. मला आठवतो तो दिवस, मला आठवतो नागपूरचं अधिवेशन होतं आणि उद्धव साहेबांनी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं होतं, ते देखील आले आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की उद्धव साहेब सांगा, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुमच्या मनात काय आहे, कोणाला मदत करायची, कोणासाठी मदत करायची, सगळे जे काही आर्थिक मदत करायची, तरतूद करायची, ते कशासाठी करायचे. आणि उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की मी निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे की मला कर्जमुक्ती करायची, माफ नाही, गुन्हेगाराला आपण माफ करतो, कर्ज माफी नाही, ते कर्जमुक्त करायचं आहे आणि ते मला माझा पहिला निर्णय म्हणून ते करायचं. काही काही राजकीय मंडळी आजूबाजूला होती, ते गालात लागले, फसायला लागले की अरे हा काय माणूस आहे, राजकारण कळतं का? तर उद्धव साहेबांनी विचारलं काय झालं काय, इथे काय गडबड चालू आहे?
तर उद्धव साहेबांनी विचारलं, काय गडबड काय, नक्की काय झालं, तुम्ही का गालातल्या गालात हसताय? अधिकाऱ्यांनी विचारलं, तुमच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह काय? तर त्या राजकीय मंडळीने सांगितलं, साहेब ठीक आहे, तुम्ही आत्ता मुख्यमंत्री झालात, मागच्याच आठवड्यात शपथविधी झाली, तुमचं मन राजकीय नाही, तुम्ही जे असली राजकारणी लोक असतात तसे नाही, तुम्ही पॉलिटिशियन ज्याला बोलतात तसे नाही, तुम्ही प्रत्येक गोष्टीत राजकारण नाही ना, तुम्ही एकदम मनातून विचार करता, हृदयातून विचार विचार करता. ठीक आहे, तुम्ही आता कर्जमुक्ती करायची, पण हे सगळे खेळ साहेब निवडणूक जवळ आली की करायचे असतात, आता नसतं करायचं, अजून आपल्या निवडणुकीला पाच वर्ष आहेत. आणि उद्धव साहेबांनी सांगितलं, मी राजकारणी राजकारणी नाहीये, मी कुटुंब प्रमुख म्हणून मला ओळख माझी हवी आहे, मला माझ्या जनतेचं काम करायचं, मी जो शब्द दिलेला आहे तो पाळणार आणि पहिलाच निर्णय कर्जमुक्तीचा घेणार. तो घेतला, ते आपण काम करून दाखवलं. तसंच मला आठवतं कोविडच्या काळी देखील अर्थचक्र राज्याचं आपलं बंद पडलं होतं, पण जेव्हा जेव्हा आपल्याला काही संकट आलं असेल, काही आपत्ती आली असेल, मग गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, कधी दुष्काळ असेल, जी काही मदत आपण करू शकलो ती केली आपण. नुसतं पंचनामे करून सोडून नाही दिलं, पाच रुपयाचे दहा रुपयाचे चेक चेक देऊन सोडून नाही दिलं. विमा कंपन्यांवर दबाव आणला आपण की विमा ज्यांनी ज्यांनी घेतला तुम्ही त्यांना मदत त्यांनी केलीच पाहिजे. तसंच नुकसान भरपाई सरकारमधून मिळाली पाहिजे, ती मिळालीच पाहिजे आणि त्यावेळी मिळाली होती. पण आजचे दोन वर्ष आपण पाहतो, जेव्हा जेव्हा मी बांधावर गेलोय, एक तर कृषी मंत्री कोण आहे हे माहिती नसतं, कृषी मंत्री कधी तिथे फिरकले नसतात, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना काही पडलेली नसते, सगळा काही खर्च हा होर्डिंग बॅनरवर होतो. पण आज आपण पाहतोय आज शेतकरी त्रस्त झाले. आणि हेच नाही तर केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, भाजप आणि मिंदे ह्याच्यामध्ये काही फरक नाही आहे, हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. कदाचित उद्या निवडणूक लागेल, अजून निवडणूक कधी लागेल हे कोणाला माहिती नाही, कारण निवडणूक आयोगाला अजून भाजपकडून परवानगी मिळाली नाही की महाराष्ट्रात निवडणूक लावा. त्यांनी हरियाणामध्ये लावलेली आहे, त्यांनी काश्मीरमध्ये लावलेली आहे, पण महाराष्ट्र आणि झारखंडात अजून निवडणूक लावलेली नाहीये. आणि हेच तुम्हाला सांगायचं आहे की हीच ती भाजपा आहे. कालच आपण पाहिलं असेल, कंगना रणावत त्यांच्या खासदार आहेत, त्यांनी सांगितलं आहे की जे शेतकरी आंदोलनात बसलेले तिथे दिल्लीच्या बॉर्डरवर, तुम्ही पाहिलं असेल सगळ्यांनी, हरियाणातले शेतकरी होते, पंजाबमधले शेतकरी होते, उत्तर प्रदेशमधले शेतकरी होते, आपल्या महाराष्ट्रातून काही शेतकरी त्यांना पाठिंबा द्यायला गेले होते. त्या शेतकऱ्यांना भाजप अतिरेकी बोलून झालं, नक्षलवादी बोलून झालं, माओवादी बोलून झालं, त्यांच्यावर लाठीचार्ज करून झालं, अश्रुधूर सोडून झालं, गोळीबार करून झालाय. पण अजून त्यांच्या मनातला राग, भाजपातल्या भाजपाच्या मनातला राग शेतकऱ्यांबद्दलचा हा काही जात नाहीये. कालच कंगना रणावत बोललेले आहे की शेतकरी जिथे बसले होते तिथे रेप चालले होते, मर्डर चालले होते. आपण जर सर्व शेतकरी असाल तर हे तुम्हाला वाक्य मान्य आहे का कंगना रणावतचं?
तुम्हाला जे भाजप अतिरेकी बोलतो, तुम्हाला जे माओवादी बोलतो, जे अर्बन नक्सल बोलतात, जे सांगतात की तिथे शेतकरी आंदोलनामध्ये रेप चालू होते, मर्डर चालू होते, हे सगळं तुम्हाला मान्य आहे? आणि मग तुम्ही विचार केला पाहिजे की तुम्ही या निवडणुकीमध्ये, येत्या निवडणुकीमध्ये चुकूनही भाजपला मतदान करू शकाल का? जे आपल्या शेतकऱ्यांना, जे अन्नदात्याला अतिरेकी बोलतात, नक्षलवादी बोलतात, वेगळे वेगळे नावं ठेवतात, लाठीचार्ज करतात, त्यांना आपण शेतकरी म्हणून कधीही कधीही माफ करू शकणार नाही. आणि हाच हाच पक्ष आहे भाजप, ज्यांनी लोकसभेच्या आधी.